शेतकऱ्यांचा हा झालेला विजय आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही पहिल्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी लढत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केंद्रामध्ये जो एफ आर पीचा कायदा झाला ऊसाच्या संदर्भामध्ये, तो राजू शेट्टी साहेबांच्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी झालेला आहे आणि या सगळ्या कारखानदारांना वठणीवर आणण्याचं काम राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार बावीस साली उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, मुळात उद्धव साहेब हे शहरी भागामध्ये नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व आहे. ग्रामीण भागातलं फारसं उद्धव साहेबांना माहीत नसतं. त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी, कारण यांचे सगळ्यांचे साखर कारखाने आहेत आणि मग स्वतःच्या स्वार्थासाठी एफ आर पीचा केंद्राचा असलेला कायदा मुळात राज्य सरकारला त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा किंवा बदल करण्याचा अधिकार नसताना या ठिकाणी या कायद्यामध्ये बदल करण्याचं काम राज्य सरकारने त्या ठिकाणी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी केलं आणि राजकारण्यांनी आपली कारखान्याची पोळी भाजण्यासाठी, आपल्या कारखानदारांचं हित साधण्यासाठी, शेतकऱ्यांचं वाटोळं करण्यासाठी हा आत्मघातकी निर्णय त्या ठिकाणी घेतला. परंतु यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला यश आलं नाही. राजू शेट्टी साहेब गेली तीन वर्ष सातत्याने याचा पाठपुरावा त्या ठिकाणी करत होते. शेवटी यांनी या आमच्या मागणीला किंमत दिली नाही. मग राजू शेट्टी साहेब हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी केले, त्यांनी याचिका दाखल केली आणि गेली तीन वर्ष आज हा संघर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आज काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या दिवशी ऐतिहासिक निर्णय हायकोर्टाने त्या ठिकाणी दिला आणि हायकोर्टाने सांगितलं केंद्र सरकारच्या कायद्यानुसार ऊसतोड झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीचा साखर उतारा गृहीत धरून त्या ठिकाणी एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे, असा निर्णय, ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी हायकोर्टाने त्या ठिकाणी दिला आणि याचा सगळ्या स्तरातून शेतकऱ्यांनी या ठिकाणी जल्लोष करून स्वागत केलेलं आहे. आणि आता एफ आर पी प्रमाणे एक रकमी पैसे कारखानदारांनी दिले नाही तर साखर कारखानदारांवर साखर आयुक्तांचा त्या ठिकाणी कंट्रोल असतो. साखर आयुक्तांकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही सातत्याने पाठपुरावा करत असते. जे कारखानदार अशा पद्धतीने एक रकमी एफ आर पी देणार नाहीत त्यांच्यावर साखर आयुक्तांना कारवाई करायला आम्ही त्या ठिकाणी भाग पाडू. आणि जर एफ आर पीचे पैसे उशिरा दिले तर व्याजासकट हे पैसे कारखानदारांना देणं कायद्यानं बंधनकारक आहे आणि म्हणून त्या संदर्भामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना यापुढे देखील सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जागरूक राहून त्या ठिकाणी काम करेल आणि या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. स्वाभिमान.
कारखान्यांनी जर एक रकमी एफ आर पी दिली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
कोर्टापेक्षा आणि कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, एक रकमी एफ आर पी दिली नाही तर व्याजासकट हे पैसे शेतकऱ्यांना देणं कायद्यामध्ये बंधनकारक आहे. आणि दुसरा पुढचा वर्षीचा हंगाम जोपर्यंत सु-, सुरू होतोय त्याच्या आत जर हे पैसे व्याजासकट शेतकऱ्यांना दिले नाही तर कायद्यामध्ये ही तरतूद आहे, कारखान्याची प्रॉपर्टी लिलावात काढून त्याचा लिलाव करून ते पैसे शेतकऱ्यांना देण्याची कायद्यामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे. त्यामुळं कारखानदार अशी रिस्क घेणार नाही आणि जे कारखानदारांनी एफ आर पी दिली नाही त्याचा सगळा डाटा पाहून आम्ही साखर आयुक्त कार्यालयाकडे त्याचा पाठपुरावा करणार आहोत. यावर्षी देखील भीमाशंकर असेल, विघ्नहर कारखाना असेल किंवा या परिसरातील कारखान्यांकडे आम्ही जी एकतीसशे रुपयाची मागणी केली होती, गेल्या वर्षीचा साखर उतारा गृहीत धरूनच ती मागणी एक रकमी आम्ही केली होती. परंतु आपण पाहिलं भीमाशंकरनी सव्वीसशे तीस रुपये दिले, विघ्नहरनी सव्वीसशे वीस रुपये दिले. अरे तुम्ही शेतकऱ्यांचं, अं, शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळता. आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडून तीनशे रुपयापेक्षा जास्त रक्कम येणे बाकी आहे. एक रकमी एफ आर पीचा हिशोब जर काढला तर, आणि विघ्नहर कारखान्याकडे जवळपास पाचशे रुपयाच्या आसपास रक्कम येणे बाकी आहे. ही रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. अन्यथा साखर आयुक्तांना कायदेशीर अधिकार आहेत. आम्ही साखर आयुक्तांकडे पाठपुरावा करून या कारखानदारांवरती कारवाई करायला लावणार आहोत. नुसत्या याच कारखान्याला नाही तर खाजगी कारखाने असतील किंवा बाकीचे सहकारी साखर कारखाने असतील त्याही कारखान्यांच्या पाठीमागे लागून एक रकमी एफ आर पी शेतकऱ्यांना मिळवून दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्त बसणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.